आपल्या पोटात जेव्हा प्रचंड आग पडलेली असते तेव्हा हॉटेलात गेल्यानंतर लवकरात लवकर आपली ऑर्डर यावी अशी आपली इच्छा असते. मग त्यासाठी हॉटेलच्या वेटरला किंवा सर्व्हरला "भैया थोडा जल्दी लाव ना" अशी आपण विनंती नेहमीच करत असतो. आणि मग ते सुद्धा आपली ऑर्डर लगेचच तयार असल्याच्या आत्मविश्वासाने "यस सर" असं म्हणतो. जेव्हा तो ह्या शब्दाला जागून आपल्याला वेळेत आपली ऑर्डर आणून देतो तेव्हा आपण त्याचे पोटभर कौतुक करतो आणि जाता जाता त्याच्या कामाची पावती देण्यासाठी त्याला बक्षीस म्हणून काही पैसे देतो आणि त्याच बक्षिसाला आपण टीप देणे असे म्हणतो. अनेकदा हॉटेलमध्ये सर्व्हर किंवा वेटर हे सुद्धा टीपसाठी आपल्या टेबल शेजारी घुटमळताना आपल्याला दिसतात. इतर अनेक गोष्टींप्रमाणे टीप देणे हा सुद्धा वेस्टर्न कल्चरचाच एक भाग आहे. टीप देणे हा चॉईसचा नाही तर आता स्टेटसचा विषय झाला आहे. त्यामुळे टीप न देण्याच्या टिप्स कोणालाही देण्यात एक काहीही अर्थ नाही. पण ह्या टीप कल्चरमुळे ना एकेकाळी अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर गुलामगिरी वाढली होती. त्यामुळे टिपिंगला विरोध करण्यासाठी अमेरिकेतील नागरिकांनी खूप मोठं आंदोलन छेडलं होतं. त्यामुळे अमेरिकन सरकारला सुद्धा त्याची दखल घ्यावी लागली होती. खरं बघायला गेलं तर टीप देण्याचा इतिहास हा खूपच जुना आहे. असं म्हटलं जातं की 17व्या शतकात इंग्लंडमध्ये टिपिंगला सुरुवात झाली. त्यावेळी मदिरालयात असलेले तळीराम हे आपले पेक भरणाऱ्या सर्व्हरला खुश होऊन टीप म्हणून काही पैसे द्यायचे. TIP या इंग्रजी शब्दाचा अर्थ आहे टू इन्शुअर प्रॉम्प्टिट्यूड, म्हणजेच कार्यतत्परतेसाठी देण्यात आलेले बक्षीस. अमेरिकेत हे tipping culture 19व्या शतकात सुरू झाले. युरोपातून अमेरिकेत गेलेल्या अमेरिकन नागरिकांनी आपल्या स्टेटसचा दिखावा करण्यासाठी टीप द्यायला सुरुवात केली आणि तिथून अमेरिकेतही टिपिंगचा पायंडा पडला असंच म्हटलं जातं. पण ह्या टिपिंग कल्चरमुळे अभिजात वर्ग तयार होऊन गरीब श्रीमंत ह्यांच्यात एक फार मोठी दरी निर्माण झाली होती. बाहेरच्या देशातून आयात केलेली ही सर्वात वाईट गोष्ट असून ही अमेरिकन लोकशाहीला धोकादायक आहे असे अमेरिकन काही नागरिक आणि काही विचारवंतांचे मत होते. अमेरिकन लेखक विल्यम स्कॉट याने तर Itching Palm: A Study of Habit Tipping in America या पुस्तकात टिपिंग कल्चरला जोरदार हाणलं आहे. टिपिंग हा लोकशाहीचा सर्वात मोठा शत्रू असून क्षुल्लक पैशांसाठी तो एका विशिष्ट वर्गामध्ये गुलामगिरीची वृत्ती निर्माण करतो. गुलाम असणे हे अमेरिकन लोकशाहीला शोभणारे नाही. जोपर्यंत हॉटेलमध्ये काम करणारा वेटर हा आपल्याला उच्च वर्गातला वाटत नाही तोपर्यंत आपण देशातील लोकशाहीचा प्रयोग हा अयशस्वी ठरतो.
एखाद्या कामाला क्षुल्लक ठरवून ते काम करून घेणाऱ्या स्वाभिमान असामान्य ठरण्याच्या ह्या टिपिंग माध्यमातून सुरू असल्याचे स्कॉटने आपल्या ह्या पुस्तकातून म्हटलेले आहे. The New York टाइम्समधील 1897च्या एका वृत्तानुसार अमेरिकेत ह्या टिपिंग विरोधात आंदोलन करण्यात आल्याचे म्हटले जाते. अमेरिकेतील ॲनी मॉर्गन यांनी देखील टिपिंगच्या विरोधात मोठ्या प्रमाणात लढा दिला होता. नागरिकांच्या इतक्या मोठ्या विरोधानंतर सुद्धा गृहयुद्धानंतर अमेरिकेत टिपिंगला पेव फुटले. मोठे मोठे हॉटेल मालक आपल्या कामगारांना पैसे देत नसल्यामुळे हे कामगार टीपमधून मिळणाऱ्या पैशांवरच अवलंबून राहू लागले. या पैशांमधील मोठा वाटा सुद्धा हॉटेल मालक आपल्याकडे ठेवत असे. त्यामुळे अमेरिकेमध्ये ना मोठ्या प्रमाणात गुलामगिरी फोफावली होती. अमेरिकेत अनेक राज्यांनी ह्या टिपिंगला विरोध करण्यासाठी अनेक कायदेही संमत केले, पण कायद्याने सरकारच्या पातळीवर टिपिंग थांबवणे कठीण झाले. आणि ह्याचाच गैरफायदा घेऊन हॉटेल मालकांनी कामगारांना वेतन न देता त्यांचे शोषण करणे सुरूच ठेवले. अखेर 1942मध्ये अमेरिकेतील सर्वोच्च न्यायालयासुद्धा ह्यामध्ये लक्ष घालावे लागले. टीपमधून मिळालेले हे सर्व पैसे केवळ फक्त आणि फक्त कामगारांचेच असतील, त्यावर मालकाचा कुठलाही हक्क नसेल असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. आणि त्यानंतर 1966मध्ये सरकारने टीप क्रेडिट कायदा सुरू केला. ह्या कायद्यानुसार हॉटेल मालकांनी कामगारांना किमान वेतन देणे सक्तीचे केले. 1996 पर्यंत ते 40 ते 60% दरम्यान किमान वेतनाची टक्केवारी म्हणून टीप क्रेडिट सेंड करण्यात आले आणि त्यानुसार कामगारांना टीप देण्यास सक्त परवानगीही दिली. टीपबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या बोल भिडूच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.